हा गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगले असाल. तर चला तर तुमचं सर्वात प्रथम sonalivlogमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल जो व्हिडिओ टाकला होता मी, तो माझा चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झाला आहे. तर मग तुम्ही हा सर्वांनी बघितलाच असेल. तर चला म्हटलं आता आणखी एक तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहे की माझी यूट्यूबची जर्नी कशी आहे आणि कशी नाही. तर पण मग तो सध्या मी आता 2-3 दिवसांनी टाकणारच आहे. तर चला तर आज मी जे आहे सकाळी सर्व काम आटपून आता मी चालले आहे बाहेर, मुलीच्या शाळेमध्ये चालले आहे. तर चला तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी तिची शाळा कशी आहे. मराठी मीडियमच आहे पण खूपच छान आहे, खूपच तिथं संख्या पण भरपूर आहे आणि शिक्षण पण खूप छान आहे तिथलं. चला तर मी आता तिथे चालले आहे, तर मी तुम्हाला दाखवते. चला, झालंय तुमची तयारी?
हो झालंय, माझी तयारी झाली. आता बस जायचंय, निघायचंय असं आहे आता.
हो ना. हां, तर मग तुम्हाला तिथं सोडा परीला आणि मला.
जाऊया. तुला सोडून देतो आणि मी माझ्या कामाला मग जातो मी, है ना.
हो चालेल, मग येताना बघू कसं यायचं तर. हां चल परी, आवरलंय का?
हां, मला फोन कर तू.
चल, तुझं नाश्ता वगैरे झाला जेवण?
हो.
चल मग आता आपल्याला वेळ होतोय. हे गाईज, हे बघा आता आम्ही चाललो आहे इथून पायी. आमच्या घरापासून जवळपास अर्धा किलोमीटर आम्हाला पायी जावं लागते, तर त्यामुळं आम्ही चाललो ते पण होली क्रॉस स्कूलमध्ये. चला तुम्हाला तिथं गेल्यावर मी तिथला परिसर कसा आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग आता मी तिथे पोहोचतेच आहे. तर हे बघा गाईज, मी आज आले आहे होली क्रॉस मराठी शाळेमध्ये आणि तुम्हाला मी इथे दाखवते ही शाळा कशी आहे. तर खूपच छान आहे आणि याचा अभ्यासक्रम पण खूपच छान आहे. सर्व मराठी मीडियम आहे, सेमी पण आहे. तर मी तुम्हाला आता हे दाखवते. हे बघा, इथले विद्यार्थी पण आता चाललेच आहे घरी. रिझल्ट होता आज, रिझल्ट बघण्यासाठी आम्ही आता आलो होतो. चला तर मी तुम्हाला दाखवते ही शाळा फिरून कशी आहे. तर हे बघा, खूप मोठी आहे ही शाळा, इथं बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे. हे बघा, हे जे आहे हे होली क्रॉस शाळेचं स्टेज आहे. इथं काही जरी कार्यक्रम वगैरे झाले तर इथं डान्स वगैरे किंवा भाषा असं काही पण असलं तर इथे हे स्टेजवर होतं. आणि हे जे आहे हे पूर्ण इथं ग्राउंड आहे, हे बघा तुम्ही इथे बघू शकता. आणि हे जे आहे इथे हे पूर्ण 5वी ते 10वीपर्यंत इथे क्लास आहे तिथे. हे बघा, खूपच सुंदर आहे हे शाळाची क्लास पण छान आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. आणि याच्या जे वरती आहे हा पण इथं खूप मोठा हॉल आहे. इथं काही कार्यक्रम असले किंवा पालक मीटिंग वगैरे असली तर तिथं सर्व बसतात. इथं PTA member वगैरे ते महिन्याला आम्हाला बोलवतात आणि खूपच छान असं संवाद साधतात आमच्यासोबत. त्याचनंतर तुम्ही इथे बघू शकता, इथं जे आहे इथं सिस्टरांचं ऑफिस आहे. इथं जे मुलं उभे आहेत हे. त्याचनंतर ही इकडे जे आहे इकडे पण आहे, इथं प्रायमरीचं ऑफिस आहे हे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही.
त्याचनंतर इथं जे आहे इकडे इकडे पण क्लास आहे. हे जे आहे हे बालवाडी ते चौथीपर्यंत हे जे आहे हे क्लास आहे. इकडे वरती जाण्यासाठी पण रस्ता आहे. तर हे असे आहेत. आणि इथले जे विद्यार्थी आहे हे सगळे रिझल्ट बघायला आले होते आज. आपली जी दिवाळीच्या आधी जी पेपर झाले ना प्रथम सत्राचे, त्यासाठी हे सर्व विद्यार्थी इथे आले होते. तर आता सर्व पालकही आहे त्यांच्यासोबत. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा खूप सुंदर स्कूल आहे ही आणि याची काही हे पण नाही. हे बघा ही आहे सांची आणि ह्या तिच्या आहे फ्रेंड्स, ह्या तिला भेटताय आणि विचारतात किती मार्क्स वगैरे पडले. तर ही अशी शाळा आहे, खूपच छान शाळा आहे ही. माझा जो विराज आहे मोठा तो पण इथंच शिकला आहे, त्याला पण छान मार्क्स मिळाले होते दहावीला. आता सांचीचं पण दहावीचंच वर्ष आहे, ती पण एवढंच वर्ष आहे. तर खूप मस्त इथं सर्व कार्यक्रम वगैरे पण व्यवस्थित होता. आणि इथं ग्राउंड तुम्ही इथं बघू शकता शाळेचं, खूपच सुंदर आहे. हे बघा तुम्हाला दाखवलं आहे. इकडे जे आहे या बाजूला गेट पण आहे इथे. हे इथं बसले आहेत सर्व. चला तर मी आता इथं बसली आहे. मी तुम्हाला सर्व शाळा जी आहे मराठी होली क्रॉस सर्व फिरून दाखवली आहे. मी आता बसली आहे इथे. आता सांची गेली आहे तिच्या मैत्रिणीकडे, तर तोपर्यंत मी आता इथंच बसली आहे. आता मला तिला इथूनच ट्युशनला सोडून नंतरच मी घरी जाणार आहे. तर ही अशी आहे मराठी होली क्रॉस शाळा संभाजीनगरची. तर बघा तुम्ही पण, तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही शाळा. त्याचनंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे खूप छान असे मोठे मोठे झाडं पण आहेत. हे बघा त्याची जी सावली आहे ही मुलांना टिफिन वगैरे खाण्यासाठी खूप काम येते. तुम्ही इथे बघू शकता खूप खूप मोठे मोठे लिंबाचे पण झाडं आहे इथे, इकडे पण आहे. तर हे बघा गाईज, मी तुम्हाला आता होली क्रॉस मराठी जी शाळा आहे परीची ती तुम्हाला मी दाखवली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर मी आता आले आहे घरी. आता खूपच ऊन झालं आहे, तर बघा थंडी पण खूप पडायला लागली आमच्याकडे. तुमच्याकडे कशी आहे थंडी? तर मला असं वाटतं सगळीकडेच खूप थंडी आहे, कारण ह्या वर्षी जो आहे तो खूपच पाऊस पडला आहे, त्यामुळे भयंकर आपल्याकडे थंडी पडलेली आहे. तर आता मी आले घरी, म्हटलं आता चला घरी आल्यावर आता माझं म्हणजे मी आज नाश्ता पण नाही केला आणि माझं जेवणही राहिलं होतं. म्हटलं आता मी घरी आले सर्वात प्रथम, आता बाकीची कामही तशीच बाकी आहेत. तर आता मी घरी आल्या आल्या तुम्हाला मी म्हटलं आता पहिलं घरी आल्यावर मी तुम्हाला लगेच म्हटलं की मी आता घरी आले, आता मला करायचं आहे जेवण. जेवण झाल्यानंतर मग मी आता बाकी सर्व कामं करणार आहे. आता कालचा जो व्हिडिओ होता तो माझा कसा वाटला तुम्हाला गाईज ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जे चॅनल आहे माझं मोनोटाईज झालं, त्यामुळे मी कालपासून खूपच खुश होते आणि आजही खुशच आहे, असं नाही मी रोजच खुश असते, पण मग ते चॅनलमध्ये तुम्हाला कसं वाटलं की मी जे केक वगैरे कट करून कसं सेलिब्रेशन केलं, मी छोटंसंच केलं होतं. मी याच्यानंतर ज्यावेळेस माझे 5000 सबस्क्राईब होईल, मी थोडंसं आणखीन छान करणार आहे. तुम्हाला खूप सारं सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला सांगा. तर आता हे सगळं झाल्यानंतर आता म्हटलं जेवण करावं. चला आता मी चालले आहे किचनमध्ये. आता मी करते आहे जेवण. किचनमध्ये पण आता भांडे वगैरे घासून झाले होते, बाकी फरशा वगैरे सगळंच राहिले आहे. तसं मी सर्वच गॅस ओटा वगैरे सगळं धुवून गेले होते. उशीर झाला होता मला आज जायला. आज परीचा रिझल्ट दाखवला तर रिझल्टही छान आला आहे. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करावं. आता मी बनवलं आहे जेवायला आज ते जे म्हणतो ना आपण काय ते मुगाचं मीदगं वगैरे. हे बघा, आज बनवली मी अख्ख्या मुगाची भाजी, तुम्हाला दाखवते मी. तर गाईज आता इथे जी भाजी आहे खूपच थंडी झाली आहे. आता थंडी खूप वाजती आहे, तर असं वाटतं थोडीशी गरम भाजी करावं. मी आता ही ठेवली आहे भाजी, आता थोडीशी गरम व्हायला. त्यानंतर मी घेते ताट वाढून आणि जेवण करणार आहे. त्यानंतर मग मी बाकीचे कामं करणारच आहे. तर चला मी आता ताट माझं जे आहे ते रेडी केलं आहे जेवणासाठी. मला खूपच उशीर झाला आहे, आज 12:30 वाजून गेले आहे. चला तर मी आता जेवण करणार आहे. तुमचे झाले का सर्वांचे जेवण वगैरे? झाले असतील, कारण आता खूप उशीर झाला आहे. आज मलाच खूप लेट झाला आहे, मी बाहेर गेले होते त्यामुळे. तर मी आता इथं बनवलं आहे, मी इथं बनवलं आहे आता पोळी, थोडंसं सलाड घेतलं आहे, थोडी फ्लावरची भाजी आणि इथं केलं आहे मी ते अख्खं मूग नसतात का त्याची भाजी, मुगाचं मीदगं म्हणतो आम्ही त्याला. तुम्ही काय म्हणता ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी हे जे आहे मी अशी भाजी बनवली आहे, कारण मूग जे आहे ते खूप छान असतात थंडीचे पण खायला, याच्यात खूप प्रोटीन असतं. त्यामुळे मी आता म्हटलं काय बनवा, खूप थंडी पडली आहे आमच्याकडं, तर मग मी आता बनवलं आहे मुगाचं मेदगं. आता मी करते जेवण आणि मला जेवायला पण आता बराच वेळ लागतो, त्यामुळे आता म्हटलं पहिले जेवण करू आणि नंतर बाकीचे कामं करू. आणि आता उद्या वगैरे मी जो आहे तर थोडंसं मी पुन्हा एक ब्लॉग बनवणार आहे, त्यात मी माझं यूट्यूबची काय जर्नी आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. आज मला वेळ नव्हता त्यामुळे मी आज तो काही बनवला नाही, बाहेर गेले होते त्यामुळे. तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सांगणार आहे कसं केलं मी, काय केलं. तर चला आता तुम्ही पण जेवण करा. आता 12:30 वाजूनच गेले आहे. तर मी आता वाढलं आहे जेवायला ताट. आणि माझा आज हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, त्यामध्ये पण मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तुम्ही आता तो उद्या मी टाकणार आहे. तर आज मी इतकंच हे करते आणि तोपर्यंत बाय.